हा, इकडं पहा.
बाई, जाऊ म्हण लागले राहुली मध्ये
चला.
तथागत भगवान बुद्ध की तथागत भगवान बुद्ध की बौद्ध धम्माचा बौद्ध धम्माचा भिक्खू संघाचा भिक्खू संघाचा पंचरंगी धम्मध्वजाचा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा तथागत भगवान बुद्ध की तथागत भगवान बुद्ध की
जय. जय. विजय असो. विजय असो. विजय असो. जय. जय.
सुंदररित्या या ठिकाणी भगवंताच्या प्रतिरूपाची या ठिकाणी मिरवणूक निघत आहे. उपासक उपासिकांनी रॅलीमध्ये सहभागी व्हायचं आहे. विनयाचं शिस्तीचं पालन आपल्याला दाखवायचं आहे, कारण की विनयाला अतिशय प्रिय मानणारा भगवंताचा संघ आणि भगवंत होते. त्याच्यामुळे आपण सुद्धा बुद्धांचे अनुयायी जर आपल्या स्वतःला म्हणून घेत असाल तर आपण सुद्धा विनयामध्ये चाललं पाहिजे, विनयामध्ये आपण सहभागी झालं पाहिजे, विनयातच आपण सर्व गोष्टी केल्या पाहिजे. म्हणून या ठिकाणी सुंदररित्या भगवंताच्या रूपाची या ठिकाणी मिरवणूक निघत आहे. सर्व बौद्ध उपासक उपासिकांनी या रॅलीमध्ये सहभागी व्हायचं आहे. जे कोणी उपासक आणि उपासिका या रॅलीमध्ये सहभागी होणार असतील,
चाल, बस झालं. हा.
महान असा भिक्खू संघ आपल्या सोबत आहे. सर्वांनी सुंदररित्या संघवंदना म्हणायची आहे.
भगवतो सावक संघो उजुपटिपन्नो भगवतो
सावक संघो न्यायपटिपन्नो भगवतो
सावक संघो सावक संघो पटिपन्नो भगवतो सावक संघो न्यायपन्नो आणि इकडं मग सावक संघो
न्यायपटिपन्नो भगवतो
सावक संघो. जय.
भगवान बुद्ध की बौद्ध धम्माचा, बौद्ध धम्माचा, भिक्षू संघाचा, भिक्षू संघाचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा.
जय. विजय असो. विजय असो. विजय असो. विजय असो. विजय असो. विजय असो. विजय असो.
सर्व उपासक उपासिकांनी उद्या उद्या या मिरवणुकीमध्ये सहभागी व्हायचं आहे आणि उद्या उद्या भिक्षू भगवान बुद्धाच्या गुणाची वंदना आपल्याला करत जायचे आहे.
का घुसाघुसी झाली, घुसाघुसी.
ज्या भगवंताच्या गुणाने अनेक लोकांनी निर्वाण प्राप्त केलेल्या भगवंताच्या सुधम्मामुळे असा भगवंताचा सुधर्म धम्मदूतांचं स्मरण करायचं आणि धम्मानुसार वागून सुखादुःखातून मुक्त होऊन इतरांना दुःखमुक्तीचा मार्ग सांगणारे भिक्षू संघ, त्या शीतरत्नाची गुणवंदना आपल्याला द्यायची आहे.
काय बा, घुसाघुसी झाली झाली. हो रे, हा एक मागे एक पुढं. मी संगीता संग आहे. <laughs>
आपण सर्वांनी माझ्या सुरवातामध्ये रत्नाची वंदना.
हा हा, गाणे नाही गा.